नकळत सारे घडले, साधारणतः एक वीस बावीस वर्षापूर्वीचं नाटक पुन्हा सुरू करावं हे आपल्या मनात का आलं?
खरं तर याची याचं खरं उत्तर असं आहे की ते माझ्या मनात आधी नाही आलं, ते आधी निर्मात्यांच्या मनात आलं. नितीन नाईक मला म्हणाला की ते करूया. त्याच्या आधी एक दोन जण मला म्हणाले होते काही वेगळ्या अभिनेत्यांबरोबर, पण तेव्हा काही कारणामुळे ते झालं नाही. तर नितीन म्हणाला, तर तेव्हा मी ते नाटक लेखक जे लेखन त्याचं रिव्हिजिट केलं, कारण मी माझी जुनी नाटकं फार कमी रिवाईव्ह केले, म्हणजे अगदीच म्हणजे कुठे बोलायचं नाही केलं, कुठे बोलायचं नाही आणि हीच तर प्रेमाची गंमत आहे. खरं तर दोनच नाटकं बहुधा मी माझी रिवाईव्ह केली, नाही तर मला जनरली एक हे होत नाही. पण मी जेव्हा ते नाटक वाचलं पुन्हा एकदा, तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की ते नाटक तेव्हा मामा भाचा आणि या आपल्या नाटक सिनेमा क्षेत्रात यावं की नाही त्याच्या समोर शिक्षण ठेवून त्यावेळेस त्या पद्धतीने ते जास्त रिसीव्ह झालं होतं. आज मला असं वाटलं की आपण ज्याला ऑब्सेशन म्हणतो एखाद्या गोष्टीचं आणि पॅशन म्हणतो, तर ते ऑब्सेस्ड आहेत मामा आणि भाचा विशिष्ट गोष्टी, त्यामुळे मला आता करताना ते नाटक समुपदेशकाचं वाटायला लागलं आणि ते समुपदेशकाचं वाटायला लागल्यामुळे मला त्यात मी प्रयत्न तो केला. खरं तर मला मी केलेलं नाटक आठवतच नाही नंतर, त्याचा तो फायदा झाला. तर त्यामुळे जर मी प्रेक्षकाला त्या मिरांनीच्या दृष्टिकोनातून नाटक दाखवू शकलो तर ते आज जास्त रेलेव्हंट होईल असं माझ्या लक्षात आलं. त्यामुळे काही गोष्टी शेखर ढवळीकरने त्यात ॲड करून दिल्या, तर ते काळानुरूप थोडंसं कमी त्याचं एडिटिंगसुद्धा झालं. पण हे मला त्याच्यात जाणवलं की हा ह्याच्यात ही शक्यता आहे. आणि आज इतकी माध्यमं आली, अमुक तमुक सगळं जरी झालं तरी आता अंगठ्याचं राज्य आहे, त्यामुळे खरंच आपण इंट्रॉस्पेक्शन करतोय का, खरंच आपण आत्मपरीक्षण करतोय का, की आपण त्यानेच खुश होतोय, तो एक भाग मला आता परत जाणवला. आणि आणखी मला त्यातलं एक भाग महत्त्वाचा वाटला की कोणाचंही कौतुक करताना ते इतकं आवाजवी कुणीही करू नये की तो माणूस स्वतःबद्दल त्याचे गैरसमज निर्माण होतील. तर या ज्या सगळ्या गोष्टी होत्या त्या आधीच्या नाटकामध्ये होत्या काही प्रमाणात, पण आता त्या त्या जास्त अधोरेखित कराव्या असं वाटलं, कारण ते नाटक चोवीस साली करतोय. जरी नाटकातला काळ दोन हजार एकचा असला तरी, म्हणजे आम्ही नाटकात करिश्मा किंवा ऋतिक रोशनचं कहो ना प्यार है रिलीज वगैरे ते सगळं तसंच ठेवलंय, पण तो तो काळ आहे, नुकते सेलफोन आले होते वगैरे.
विक्रमजींच्या जागेवरती आनंद इंगळेच घ्यायचं ठरलं होतं का तुम्ही त्याच्यावर काही विचारविनिमय केला?
नाही, मी आधी मी म्हटलं तसं दुसऱ्या निर्मात्याच्या डोक्यात काही वेगळं होतं, पण नितीन नाईकशी जेव्हा बोलणं झालं, नितीन नाईक राहुल पेठेचे आत्ताचे निर्माते आहेत, त्यावेळेस हे होतं. आणि मला कधीतरी असं वाटतं, माझं अगदी वैयक्तिक मत आहे, म्हणजे मला हे कळतं की व्यवसाय आहे तरीसुद्धा हे जे मोठे आणि सक्षम अभिनेते आहेत ना, त्यांनी वेगवेगळी कामं केली पाहिजेत असं मला वाटलं. आणि माझ्या असं लक्षात आलं की आज आनंदचं एकंदर जी पर्सनॅलिटी झाली आहे ती बटूमामा करता योग्य आहे आणि आनंद वेगळ्या पद्धतीने करेल तो बटूमामा. आणि दुसरं एक बोलायची जी पद्धत आहे कोकणातली किंवा हे त्या पद्धतीचं मराठी आणि थोडा तिरकस स्वर, अगदी कुचका नाही तरी हा काय हा जो तो आनंदकडे इनहेरंट आहे, त्यामुळे तो हे आनंद असं म्हटलं तर मी पटकन म्हटलं हो बरोबर.